MITRA ACADEMY KOLHAPUR याचा ॲप डाउनलोड करण्यासाठी खालील प्रकारे कृती करा. पहिल्यांदा आपल्या ग्रुपला जी दिलेली लिंक आहे त्या लिंकला क्लिक करा. लिंकला क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड ॲप या बटनाला क्लिक करा. डाउनलोड ॲप क्लिक या बटनाला क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी इन्स्टॉल ॲप येईल. ॲप इन्स्टॉल करा. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन करा. ओपन या बटनाला क्लिक करून ओपन करा. अशा पद्धतीने लोगो येईल. त्यानंतर लॉग इन विथ व्हॉट्सअप आणि आहे अनदर हे करा, नन ऑफ the करा. त्यानंतर आपला मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकल्यानंतर प्रोसीड करा. प्रोसीड केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी OTP येईल. OTP टाकून फॉरवर्ड करा. आपले नाव टाका त्या ठिकाणी. ईमेल असेल तर ठीक आहे, नसेल तर let's go करा. त्यानंतर अलाव करा. नंतर तुमच्यासमोर आपली प्रज्ञाशोध आठवडा चाचणी समोर येईल. त्यानंतर गेट this course या बटनावर क्लिक करा. समोर तुमच्या विंडो येईल. त्यानंतर बाय now वर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही फोनपे, गुगल पे, तुमच्याकडे काय जे तुमच्या मोबाईलमध्ये ॲप असतील त्याच्याद्वारे तुम्ही पेमेंट करू शकता. पेमेंट झाल्यानंतर तुमची कंटिन्यू करून त्यानंतर पेमेंट पूर्ण होईल. त्यानंतर तुमचा कोर्स हा परचेस केला जाईल. त्यानंतर बॅक या. बॅकला गेल्यानंतर नंतर तुम्हाला ॲप ओपन झाल्यानंतर स्टार्ट लर्निंगवर क्लिक करा. त्यानंतर कंटेंट या बटनाला क्लिक करा. कंटेंट आणि स्टार्ट अटेम्प्ट टेस्ट या बटनावर क्लिक करून टेस्ट द्यायला सुरुवात करा. नेक्स्ट या बटनावर क्लिक करा. ॲग्री या ही चौकट आहे त्याला राईट करा. अटेम्प्ट टेस्ट या निळ्या बटनावरती क्लिक करून टेस्ट द्यायला सुरुवात करा. प्रश्न वाचा.
पाहिजे तेवढा वेळ घेऊ शकता आणि योग्य उत्तराला त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे आपल्याला. 4 पर्याय दिलेले आहेत. योग्य क्लिक करून सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती क्लिक करून अशा पद्धतीनं सर्व प्रश्न सोडवून शेवटपर्यंत 1 ते 50 प्रश्न आहेत, त्या प्रत्येक प्रश्नाचं वाचन करून त्याचं उत्तर योग्य पद्धतीने देऊन क्लिक करून शेवटी सबमिट बटन या टॅबवरती क्लिक करा. सबमिट टेस्टला क्लिक करा. त्यानंतर तुमचा रिझल्ट या ठिकाणी समोर येईल. आता आपण एकच प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी दिलेलं होतं, त्यामुळे 2 मार्क पडलेले आहेत. त्यांच्या वरचे ज्या ॲरो होता डाऊनचा तो डाउनलोड करा. तुमची उत्तरपत्रिका त्या ठिकाणी डाउनलोड होईल आणि अशा पद्धतीने कुठलंही ॲप वापरून तुम्ही ती तुमची उत्तरपत्रिका पाहू शकता. अशा पद्धतीनं आपण पाहिलं की मित्र अकॅडमीचे ॲप डाउनलोड करून आपली प्रज्ञाशोध आठवडा चाचणी कशी सोडवायची. धन्यवाद.